Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तहाडी परिसरात अवकाळी पावसाने पुन्हा थैमान. तहाडी हवामान विभागाने दिनांक अकरा व बारा एप्रिल दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी विजेच्या कडकडासह उत्तर महाराष्ट्रात जोराचा पाऊस होईल तो अंदाज खरा ठरल्याने दुपारी चार वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत सुमारे एक तास चाललेल्या पावसाने शिरपूर तालुक्यातील तहाडी भागातील शेतकऱ्यांची एकच धांदल उडाली. अवकाळी पावसाने पंधरा दिवसात दुसऱ्यांदा हजेरी लावल्याने पुन्हा एकदा कांदे पिकांना फटका बसला आहे. शिरपूर तालुक्यातील तहाडी गावात धडगाव नागझरी काथरी येथील आदिवासी मजूर भुईमुग काढणीस आले असून येथे वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने मोठ्या प्रमाणात उदरनिर्वाहासाठी लागणारे साहित्य, अन्नधान्य, वस्त्र निवाराचे नुकसान झाले असून अवकाळी पाऊस शेतकऱ्यांचा व मजुरांचा पाठलाग सोडायला तयार नसल्याने शेतकरी व मजूर चिंतातूर झाले आहेत.
डाबरा बी फेसले है, डाबरा पाणी डाबरा मा उपरून काढून होतो ना.
आम्ही बाहेरून मजुरीला आलो इथं तराडी या गावात. आमचं बाहेरून जे खायचे वस्तू ते सगळं नुकसान झालं आणि लहान बाळे आणले त्यांचेही सगळं अंथरून पांघरून सगळं नुकसान झालेलं आहे. अवकाळी पावसामुळे आमचं सगळं नुकसान झालेलं आहे. इथं बाहेर गावी येऊन आम्ही फसलेलो. पावसा आणि वारा वादळीचे सगळं गंजर नुकसान झालेलं आहे आमचं आणि जे खायचे अन्नधान्य सगळं नुकसान झालेलं आहे आणि इकडे तिकडे सगळं पाणी भरलेलं आहे आणि जे खायचे ते सगळं ओलं झालेलं आहे पावसामुळे. ते झोपड्या बांधलेलं आहे ते सगळे उडून गेलेले आहे.